हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. आणि सर्दीमुळे ना माझा घसा थोडा खराब झालेला आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज खराब येणार आज पण. तर सकाळची जी कामं होती ती पूर्ण झालेली आहे, सर्व नाश्ता वगैरे सर्व. त्याच्यानंतर थोडी क्लिनिंग होती ते करून घेतली मी. आणि आता दुपारची लगबग चालू आहे, स्वयंपाक बाकी आहे दुपारचा, कारण आज पण अदितीचे बाबा घरूनच काम करत आहे. तर परवल होती माझ्याकडे, तर त्याची आज भाजी बनवणार आहे. आणि त्याच्याबरोबर एक बटाटा मी घेणार आहे. आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, नाही घेतला तरी चालते, पण माझ्या मुली नुसते परवल जर बनवलं तर खात नाही, म्हणून मग मी एक त्यामध्ये बटाटा टाकते. मग ते बटाटा काय होईना, ग्रेव्ही थोडी बटाटा असं थोडं खातात. तर दुपारी कधी कधी किंडरगार्टनमधून आल्यानंतर ते आपण जेवण करतात. जर त्यांना जर नाही आवडलं एखाद्या वेळेस किंडरगार्टनमध्ये, तर मग त्या घरी येऊन थोडंफार जेवण करतात. तर जसं परवल मी उभं उभं थोडं कापून घेतलं, तसंच थोडा बटाटा पण मी असा उभा आणि थोडा मोठा मोठाच कापून घेतला आहे. थोडं तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला जे आपलं परवल आणि बटाटा परतून घ्यायचा आहे, थोडा त्याला शिजवून घ्यायचा आहे. पाणी न टाकता यामध्ये पाणी नाही टाकायचं, फक्त थोडीफार हळद आणि थोडं किंचित असं मीठ, जेणेकरून आपली जी परवल आणि बटाट्याला लागेल. आणि न पाणी टाकता आपल्याला याला असं मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हे इकडे शिजेपर्यंत आपण त्याच्या ग्रेव्हीसाठी तिकडे वाटण तयार करूया. तर इथं मी छोटे छोटे छोटेसे दोन कांदे घेतलेले आहे. एक मोठा घेतला घेतला तरी चालेल. त्याचबरोबर टोमॅटो, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण हे घेतलेले आहे. याचं छान आपल्याला असं मस्त बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आपलं तिकडे वाटण होईपर्यंत इकडे आपले बटाटा आणि परवल हे शिजून झालेलं आहे मस्त. काहीच टाईम लागत नाही, एकदम पटकन शिजून तयार होतात. तर मी आता कढईमधून काढून घेते आपला परवल आणि बटाटा. आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलं आहे मी. जे आलू आहे ते थोडे कढईमध्ये थोडे चिटकलेले होते, तर तेजपत्ता इथं मी टाकलेला आहे. आणि जे वाटण आहे केलेलं आपण टोमॅटो, मिरची आणि आपलं कांद्याचं, ते वाटण यामध्ये मी टाकून घेतलं. एक तेजपत्ता इथं मी आधी टाकलेला आहे. आणि याला छान मस्त लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. या वाटणाला थोडा टाईम लागतो शिजण्यासाठी, कारण आपण सर्व कांदा टोमॅटो ते कच्चं घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर मी आता इथं आपले ड्राय मसाले टाकते. धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं लाल तिखट, कारण आपण मिरची ऑलरेडी वापरलेली आहे, आणि थोडासा गरम मसाला आणि हळद हे टाकून मी लो फ्लेमवरती आपला जो जे ग्रेव्ही आहे ती बाजूला ठेवलेली आहे. आणि मला आज भाकरी बनवायच्या होत्या म्हणून मी पटकन भाकरी बनवून घेते, कारण आपल्याला आपल्या ग्रेव्हीला शिजायला थोडं टाईम लागेल, कारण आपण सर्व कच्चं घेतलेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं तिकडे आपलं जो वाटण आहे ते होईपर्यंत इकडे पटकन आपण भाकर टाकून घेऊया. तर अधूनमधून मी परतवत राहते आणि लो फ्लेमवरती ठेवलेलं आहे. एवढंच लक्षात ठेवायचं की जे आपलं वाटण आहे ते कच्चं नको राहायला. जर कच्चं लागलं राहिलं ते वाटण तर आपल्या भाजीची पूर्ण चव पण बिघडून जाते आणि चवीला एवढी छान होत नाही. जेवढं तुम्ही ते वाटण परतून घेणार तेवढंच छान तुमच्या भाजीला चव येणार. तर इकडे ल पटकन माझ्या दोन भाकरी झालेल्या आहे आणि तिकडे आपलं जे वाटण होतं ते पण झालेलं आहे. तर मी आता आपल्या वाटणमध्ये मी जे बटाटे आणि परवल शिजवून घेतलेलं होतं, आपण तेलावरती थोडं शा शालो फ्राय करून घेतलेलं होतं, ते मी आपल्या वाटणामध्ये थोडं टाकून घेते आणि पाच एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून जे वाटण आहे ते आपल्या परवल आणि बटाट्यामध्ये गेलं पाहिजे. एक दोन बटाचे बटाट्याचे फोड जे आहे ते तुम्ही असे मस्त मॅश करून त्यामध्ये मिक्स करू शकता, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडी थिक बनेल. त्याच्यानंतर आपल्याला जसं आवडते त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि थोडं चवीपुरतं मीठ आणि इथं मी कसुरी मेथी टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त इथं आपली भाजी तयार आहे. मस्त त्याला शिजवून घ्यायचे भाजीला. नंतर चपाती, फुलका किंवा भाकर आणि भाताबरोबर पण खाल्ली ही भाजी तर खूप छान लागते, नक्की बनवून बघा. आता मी मस्त झाकण ठेवून एक छान उकड याला आणते. तर इथं आपली भाजी आता तयार आहे. तर मी भाकर बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता आपली भाजी ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. मी एक जी फोड होती ती फोड मस्त मॅश करून आपली भाजीमध्ये टाकलेली होती. तोंडी लावण्यासाठी कांदा लोणचं घेतलेलं आणि मस्त भाकर. तर दुपारचं सर्व आवरून होत नाही, तर मग मला आणखी चिवडा बनवायचा होता पातळ पोह्यांचा, कारण मी सांगितलं तुम्हाला की आम्ही आठ दिवसासाठी इटलीला जात आहे. त्याच्यासाठी मग मुलींसोबत आहे, मुलं सोबत असले की थोडंफार स्नॅक्स घेऊन जावंच लागते आणि इकडे बाहेर एवढं मिळत नाही आणि एक दोन दिवसाचा प्रश्न नाही आहे, आठ दिवस थांबणार आहे. त्याच्यासाठी म्हटलं थोडंफार घरून पण घेऊन जाऊया. जसं की उपम्यासाठी लागणारा रवा तो जो भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे वगैरे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. त्यात शेंगदाणे वगैरे कढीपत्ता जे काही तेलात थोडं शालो फ्राय करून टाकून द्यायचं आणि नंतर तिथं गेल्यानंतर फक्त आपल्याला गरम पाण्यामध्ये तेवढा रवा मिक्स केला की आपला उपमा झटपट तयार होतो. तर म्हटलं यावेळेस आपण चिवडा पण करून न्यावा पातळ पोह्याचा, तेलकट राहत नाही, थोडं तेल यामध्ये कमी राहते. तर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये हळद आणि मीठ आणि जो आपला जे आपले पातळ पोहे आहे ते हलक्या हलक्या हाताने मी मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेत आहे. असे मस्त क त्याचा कलर पण चेंज होतो. आणि पोहे झाल्यानंतर असे थोडे आपल्याला ते फुलल्यासारखे वाटतात आणि नाही तरी नाही समजलं तर मस्त हातात घेऊन थोडं चुरून बघायचं, ते कडक झाले की समजून जायचं आपला चिवडा झालेला आहे. एवढंही नाही समजलं तर मस्त खाऊन बघायचं. तर इथं माझा सर्व चिवडा जो आहे तो मी भाजून घेतला आहे. तर चिवड्यामध्ये टाकण्यासाठी जे काही खोबरं, जे आपल्याकडे असेल कढीपत्ता, कोथिंबीर, त्याच्याबरोबर लसूण, शेंगदाणे सर्व मी जे आहे ते तळून घेतलं आणि चिवड्यामध्ये टाकून टाकलं ते. आणि त्याच्याबरोबर थोडंसं मी आपलं जे रॉक सॉल्ट असते ते टाकलेलं आहे, थोडी पिठी साखर, आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मी भाजताना थोडं मीठ टाकलेलं आहे प्रत्येक वेळेस, तर थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि भाजलेल्या ह्या डाळा टाकल्या, म्हणजे हे भाजलेले फुटाण्याची डाळ इथं मी टाकून घेतलेली आहे. आवडीनुसार यामध्ये तुम्ही आपल्याकडे मिळतात बघा, वाटाणे पण मिळतात मार्केटमध्ये असे क्रिस्पी छान भाजलेले, ते पण टाकू शकता, किंवा आपले शेव वगैरे जे टाकायचं आहे ते पण यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे आज, म्हणून मी जे आहे ते टाकून घेत आहे. आणि मस्त आपल्या हलक्या हाताने चिवडा मिक्स करून घ्यायचा, झटपट तयार होतो. मुलींना जर भूक लागली, काही बनलेलं नसलं तर बाहेर पटकन त्यांना असं चिवडा वगैरे जे काही असेल ते देऊ शकते. याचबरोबर मी मुरमुरे वगैरे आपले जे पोह्याचे मुरमुरे असतात ते पण मस्त भाजून त्यामध्ये थोडे शेंगदाणे वगैरे असे भाजून टाकलेले आहे, ते पण माझ्या मुली आवडीने खातात. मग त्यांचं काय पोट भरलं की एवढं ते टेन्शन नसतं, किरकिर करत नाही. मग अन्वीला एवढं कळत नाही आणि बाहेरचं इकडे एवढं मिळत नाही. एकतर आम्ही व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे बाहेर इकडे आम्हाला काही जास्त चान्सेस नसतात. एकतर फ्रेंच फ्राईज असतात, खाऊन खाऊन किती खाणार, म्हणून जेवढं मला बनवता येत आलं घरी तेवढं मी बनवून घेतलं. तर आणि त्याचबरोबर तिथं आम्ही किचन पण म्हणजे जे रूम बुक केलेली तिथं किचन पण आहे. तर म्हटलं थोडंफार आटा वगैरे, त्याच्याबरोबर भाकरीचं पीठ, म्हणजे बाहेरून आल्यानंतर पटकनी जे काही आपल्याला बनवता येईल त्या सर्व छोट्या छोट्या वस्तू मी घेत आहे. तर आमच्याबरोबर आणखी एक फॅमिली आहे, तर ती काही सामान घेत आहे आणि मी जसं की मी भाकरीचं पीठ घेत आहे तर ती आटा घेत आहे. थोड्या थोड्या डाळा तिने पण घेतल्या, थोड्या मी पण घेतल्या, कारण की तिला तिला एक मुलगी आणि ते ते दोघं आम्ही दोघं स्वयंपाक करायला सर्वाला, कारण आठ मी सांगितलंच तुम्हाला की आठ दिवस आम्ही थांबणार आहोत आणि एक टाईम तरी घरचं जेवण झालं तरी खूप आहे, कारण बाहेरचं एवढं इकडे चांगलं तर मिळतच नाही आणि मिळालं तरी एवढं पोटभर मुलं पण खात नाही आणि आपलं पण त्यांनी पोट भरत नाही आणि रोज रोज आपण बाहेर पण किती खाणार. त्याच्यामुळे मग जेवढं आम्हाला घरून नेता येईल सर्व डाळ वगैरे, थोडं तेल व आणि तिथं शॉप असलं तर फारच छान, म्हणून थोडं थोडं आम्ही घरून घेत आहे आणि बघू जर संपलं वगैरे तर तिथं काही मिळालं तर तिथं घेऊया. तर आता ते स सर्व जे सामान होतं ते आठवण करून करून मी एका ठिकाणी जमा करून ठेवलं आहे आणि आता सर्व बॅगमध्ये पॅक करते. कपडे ऑलरेडी मी पॅक केलेले आहे. इथं आता मी छोट्या व्ही आय पीच्या बॅगमध्ये भरलं. नंतर थोडं सामान आणखी बाकी होतं म्हणून मी नंतर आपल्या मोठ्या ट्रॉली बॅगमध्ये त्याला सामानला भरलं आणि थोडं मार्केटमध्ये आली, कारण थोडं आणखी थोडं सामान घ्यायचं होतं. काल मी थोड्या प्लेट वगैरे आणल्या अशा प्लॅस्टिकच्या, पण आणखी मला हव्या होत्या कारण त्यामध्ये कमी काहीतरी सात का आठच प्लेट आलेल्या होत्या. म्हणून म्हटलं आपल्या घराजवळच्या शॉपमध्ये जाऊन थोडंफार सामान घेऊया आणि थोडं उद्यासाठी ब्रेकफास्टसाठी ब्रेड वगैरे घ्यायचे होते. लंच मैत्रिणीकडे करणार आहे. आधी आम्ही एक एरलांगनला म न्यूरंबर्गला माझी मैत्रीण असते तिथं जाणार आहे आणि तिथून मग पुढे जाणार आहे. तर बॉटल वगैरे सर्व घेतल्या पाण्याच्या सोबत आणि जी एक बॅग आहे ज्यात मी सर्व किराणा भरलेला होता ती बॅग ऑलरेडी मी कारमध्ये ठेवलेली आहे आणि बाकीचं जे सामान होतं जसं की बॉटल वगैरे थोडंफार ते सर्व मी आता घेऊन ठेवलेलं आहे. आणि घरी आल्यानंतर आज जेवढे काही व्हेजिटेबल होते, कारण मला फ्रीज रिकामं करायचं होतं, तर त्याचा मी पिझ्झा बनवला. थोडं चीज पण बाकी होतं फ्रीजमध्ये पडलेलं, म्हणून म्हटलं आज पटकन पिझ्झा बनवूया म्हणजे फी फ्रीज पण रिकाम होईल. तर इथं माझा पिझ्झा पण तयार आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.